महाराष्ट्र सरकारने राज्यातील 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचे वितरण सुरू केले आहे. यापूर्वी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% मोबदला मिळाला होता. नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी कागदपत्रे. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा दावा दाखल करण्यासाठी विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रासह सातबारा, पिकांची नोंद असलेला विमा हप्ता भरल्याचा पुरावा इत्यादी विमा कंपनीत सादर करणे आवश्यक आहे. शेतकरी परिपूर्ण माहितीसह विहित नमुन्यातील अर्ज सादर करू न शकल्यास उपलब्ध माहितीच्या आधारे अर्ज सादर करू शकतो. परंतु अर्जातील उर्वरित माहिती 7 दिवसाच्या आत विमा कंपनीत सादर करणे आवश्यक राहील. पीक नुकसानीचा पुरावा म्हणून घेतलेली छायाचित्र देता येतील. विमा कंपनीने माहिती प्राप्त झालेल्या 48 तासाच्या आत नुकसानीचे मूल्यांकन निश्चित करण्यासाठी पर्यवेक्षकाची नियुक्ती करावी. पुढील 10 दिवसाच्या आत नुकसानीचा अहवाल तयार करण्यात यावा. नुकसानीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत नुकसान भरपाई देण्यात यावी. जर बाधित क्षेत्र हे अधिसूचित विमा क्षेत्राच्या 25% असेल तर वैयक्तिक स्तरावर पात्र शेतकऱ्यांचे नुकसान ठरवण्यात येईल. अधिसूचित पिकाचे क्षेत्र हे विमा संरक्षित क्षेत्राच्या 25% जास्त येईल तर अधिसूचित क्षेत्रातील सर्व पात्र शेतकरी हे काढणी पश्चात नुकसान भरपाई मिळण्यास पात्र राहतील. विमा कंपनीमार्फत सॅम्पल सर्वेच्या आधारे संयुक्त समिती तयार केलेल्या नुकसानीचे प्रमाण ठरविण्यात येईल. राज्यात महसूल मंडळ स्तरावर राज्य शासनामार्फत बसवण्यात आलेल्या पर्जन्यमापकामधील पर्जन्याच्या नोंदीचा वापर काढण्यापश्चात नुकसान भरपाई निश्चितीसाठी करण्यात येईल. नुकसानीची पाहणी करण्यासाठी तयार केलेल्या पंचनाम्याच्या प्रपत्राच्या आवश्यक तेवढ्या प्रती संबंधित विमा कंपनीने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना उपलब्ध करून दिल्या असून शासनाच्या संकेतस्थळावरील ही प्रपत्रे उपलब्ध करून देण्यात आली आहे. पंचनामा करण्यास विमा कंपनीचे प्रतिनिधी उपलब्ध. जिल्हास्तरीय समन्वय समितीने नेमलेल्या स्थानिक शासकीय यंत्रणेमार्फत करण्यात आलेल्या नुकसानीच्या पंचनाम्यास मान्यता देणे विमा कंपनीस बंधनकारक राहील. या संदर्भातील अधिक माहिती प्रत्येक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात मिळेल. महाराष्ट्र सरकारने राज्यातील 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित 75% पीक विम्याचे वितरण सुरू केले आहे. यापूर्वी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25% मोबदला मिळाला होता. अहमदनगर, यवतमाळ, परभणी, बीड, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, संभाजीनगर, सोलापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, जळगाव आणि वर्धा हे 16 जिल्हे आहेत. बीड जिल्ह्यातील सुमारे 8 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 29,000 रुपयांपर्यंत पीक विमा मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये तर काहींना पिकाच्या नुकसानीच्या प्रमाणात 5,000 रुपये मिळतील. परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील उर्वरित 75% रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पोहोचण्यास मदत होईल. ते 15 जानेवारीपर्यंत पे आउट प्रक्रिया पूर्ण होणे अपेक्षित आहे, कारण त्यात सर्वाधिक लाभार्थी शेतकरी आहेत.